नमस्कार, बातमी आहे अक्कलकोट शहरातून. पुण्याच्या गुरुमाऊली भजन मंडळाचा विधायक उपक्रम, उद्योगपती तथा समाजसेवक दीपक उर्फ आप्पा वायकर यांची सामाजिक बांधिलकी. मागील 21 वर्षापासून जपली परंपरा, दरवर्षी हजारो स्वामी भक्तांना अन्नसेवा. त्रिपुरारी पौर्णिमेचे औचित्य साधून उद्योगपती व सामाजिक कार्यकर्ते दीपक उर्फ आप्पा वायकर यांनी मागील 21 वर्षापासून सामाजिक बांधिलकी जपत स्वखर्चातून गुरुमाऊली भजन मंडळाच्या नावाने तीर्थक्षेत्र अक्कलकोट येथे हजारो लोकांसाठी भंडारा चालवत आहेत. आज त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त सबंध महाराष्ट्र राज्यातून स्वामी महाराजांची पालखी अक्कलकोट येथे येत असते आणि त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त संपूर्ण राज्यासह देशभरातून भाविक अक्कलकोट येथे येत असतात. वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान व स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाच्या वतीने या ठिकाणी मोफत महाप्रसाद सेवा देण्यात येते. पण एकाच दिवशी लाखांच्या संख्येने भाविक अक्कलकोटमध्ये दाखल झाल्याने कोणताही अक्कलकोटमध्ये आलेला भाविक महाप्रसादापासून वंचित राहू नये या उदात्त हेतूने सामाजिक कार्यकर्ते तथा उद्योगपती दीपक उर्फ आप्पा वायकर यांनी मागील 21 वर्षापूर्वी हा भंडारा उपक्रम चालू केला. पुण्याच्या गुरुमाऊली भजन मंडळ आयोजित या भंडाऱ्यात दरवर्षी 2,500 ते 3,000 भाविक भक्त महाप्रसादाचा लाभ घेतात. त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त भंडाऱ्याच्या ठिकाणी उद्योगपती तथा सामाजिक कार्यकर्ते दीपक उर्फ आप्पा वायकर यांच्याशी केलेली खास बातचीत. याच त्रिपुरारी पौर्णिमेच्या निमित्तानं पुणे येथील असं गुरुमाऊली भजन संघ असा आहे ज्या मंडळाकडून या ठिकाणी आप्पा उर्फ दीपक वायकर यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या संकल्पनेतून व त्यांच्या स्वखर्चाने या ठिकाणी हजारो लोकांना अन्नदानाची सेवा दिली जाते. आज आपल्या सोबत आहेत या ठिकाणी आप्पा वायकर साहेब. आपण जाणून घेऊया ही संकल्पना त्यांच्याकडे कसे आली आणि काय सांगाल.
श्री स्वामी समर्थ. 2004पासनं पायी पालखी सोहळा आमचे गुरुवर्य कैलासवासी श्री देवीदत्त चव्हाण यांच्या प्रेरणेने आम्ही ही संकल्पना चालू केली, हा भंडारा चालू केला. आज 21 वर्ष झाले महाराजांच्या कृपेने हा भंडारा व्यवस्थित चाललेला आहे. सुधीर अण्णा मालशक्ती स्थानिक अक्कलकोटचे, दुष्यंत झांजले, बंटी जाधव, भाई येळवंडे असा संपूर्ण परिवार आम्हाला याला सगळ्यांना हातभार लावतात, तेव्हाच हा सर्व संपूर्ण कार्यक्रम होऊ शकतो. दत्ता सगरे असेल हे स्थानिक इथले, हे सगळेजण सुधीर अण्णा मालशेट्टी असतील, हे सगळे आम्हाला हातभार लावतात, त्यामुळे हे कार्य महाराज आमच्याकडनं करून घेतात.
साधारणपणे दरवर्षी या ठिकाणी किती लोकांचं जेवणाची व्यवस्था केली जाते?
साधारण 2,000 ते 2,500 लोक जेवतात इथे, 2,000 ते 2,500 लोक जेवतात असं.
तर गुरुमाऊली भजन मंडळ यांच्या वतीनं आप्पा वायकर, आप्पा उर्फ दीपक वायकर यांच्या संकल्पनेतून व त्यांच्या नेतृत्वाखाली त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त दरवर्षी स्वामी महाराजांच्या दर्शनासाठी आलेल्या भाविक भक्तांना या ठिकाणी जेवणाची व्यवस्था करण्यात येते. आपल्यासोबत आहेत या ठिकाणी पुणे महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते दत्ताभाऊ सागरे. भाऊ, या संकल्पनेबद्दल आपण काय सांगाल?
पहिल्यांदा मी हॅलो सोलापूर चॅनलचे माझे मित्र सचिन म्हेत्रे यांना मी मनापासून आज त्रिपुरारी पौर्णिमेची मी शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी मला सार्थ अभिमान वाटतो की मला कोणाचं तर आप्पा आप्पा म्हणजे आता तुम्हाला सांगतो मी, आता तो आपल्या तुमच्यासमोर येणारच नव्हता, पण मी त्याला जबरदस्ती आणला. कुठली परिस्थिती नको, कुठलं काय नको, नाव नको, काय नको, कोण करतंय हे, काय करतंय, तो कधीच म्हणला नाही की हे मी करतोय, स्वामी त्याच्याकडनं करून घेतो. आणि मला खरंच आनंद वाटतो की आप्पासारख्या मुलाला बघून, एका तरुणाला बघून की असा मुलगा आई वडिलांना कसा प्राप्त झाला आणि स्वामींनी प्राप्त केला. तो लोकांची सेवा करतो, लोकांची भूक मिटवायचं काम करतो. आप्पाचं मनापासून अभिनंदन करतो. आणि त्याची टीम गेले अनेक वर्ष बघतो, रेवंडे असतील, आमचे मित्र असतील, सर्वजण मनापासून काम करतात आणि काय त्यांना स्वार्थ नसतो. कुठं आमचं बॅनरवरती नाव टाका, कुठं काय टाका, असं काय नसतं. मला मनापासून अभिमान वाटतो. आणि श्री स्वामीचरणी ज्या ठिकाणी आपण ह्या ठिकाणी कार्यक्रम करतो, हे माझं अक्कलकोट माझं गाव आहे आणि स्वामी चरणाप्रती आम्ही आयुष्यभर काय करू म्हणजे करू शकतो नाही, ते त्यांनी या ठिकाणी करून दाखवलं. मला खूप आनंद वाटतो आप्पांचा. खरं तर मी त्याला दीपक म्हणतो मी, पण तो आता सगळेजण आप्पा म्हणतात. खूप आनंदाची गोष्ट आहे. भजन हे सगळं त्याच्या रक्तात भिनलेलं आहे आणि स्वामीची सेवा त्या रक्तात भिनलेली आहे. खूप मनापासून करतो. इथं जसं जेवण करतो तसं पुण्यात बी तो फार मोठा भंडारा करत असतो. आणि काही नाही, कोणाची 5 पैशाची मदत घेत नाही, काय नाही आहे. कोण करतं, काय करतं, कसं करतं त्यालाही माहिती पडत नाही, सगळं आपोआप होत जातं. आणि त्याची ही श्रद्धा आहे परमेश्वर. आज मला खरंच आनंद वाटतो की आप्पांना आज उद्योगपती म्हणून लोकांसमोर आप्पांना उद्योगपती म्हणून बघायला मला खूप आनंद वाटतो आणि आपल्या सर्वांचा अभिमान वाटतो. आणि आमच्या अक्कलकोटवासियांतर्फे, पुणे शहरांतर्फे मी त्याचं मनापासून अभिनंदन करतो. अशीच सेवा परमेश्वराकडं त्याची कायम घडावं. आम्ही त्यांच्या कुटुंबाला आणि सगळ्यांना की स्वामी त्यांना खूप आशीर्वाद देवो आणि मुलाबाळांना दिव्य ताकद देवो, हीच मी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय स्वामी समर्थ सद्गुरू.
तर निस्वार्थ भावनेने केलेलं काम त्याच्या पाठीशी स्वामी महाराज असतात असं दत्ताभाऊंनी आताच म्हटलेलं आहे. तर आपल्यासोबत आहेत या ठिकाणी अक्कलकोटचे उद्योगपती सुधीर माळशेटे साहेब. अण्णा, पुणेहून या ठिकाणी येऊन हजारो लोकांची भूक भागवतात, या ठिकाणी महाप्रसाद सेवा देतात, त्यांच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
श्री स्वामी समर्थ. दीपक आप्पा वायकर यांचे खूप मोठं योगदान अक्कलकोटच्या स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आहे. ते पुणे येथे देखील गुरुमाऊली भजन मंडळ या माध्यमातून दर सोमवारी दगडूशेठ गणपती असो, दत्त मंदिर असो, इतर कुठले मंदिर, महादेव मंदिर असो, त्या मंदिराची सेवा ते नित्य करत असतात. 365 दिवसामध्ये जवळपास 200-250 दिवशी ते ते देवाच्या सानिध्यातच असतात. कधी महादेवाच्या सानिध्यात, कधी बाबाच्या सानिध्यात, कधी महाराजांच्या सानिध्यात. असं एक वेगळं हे आहे. त्यांच्याकडे बघितलं वाटत नाही, पण ते कधीच दुकानात नसतात. ते कुठे गेले? मंदिरात गेले. कुठे गेले? मनीष महादेवाला. कुठे गेले? हिमालयाला गेले. कुठे गेले? वैष्णोदेवी. कुठे गेले? तिरुपतीला.
प्रत्येक आठवड्यातून असं एक तरी वार असतो की ते महाराजांच्या चरणी त्यांची सेवा असते. सेवा करताना हे सगळ्यांना घेऊनच जातात. कोणाला असं एकटे बाबा मनात आलं मी निघालो असं नाही आहे. सगळ्यांना बरोबर घेऊन नेणारं नेतृत्व आहे. आणि अक्कलकोटमध्ये आल्यानंतर त्यांची माझी ओळख ह्या बाबाच्या दर्ग्यावरच झालेली आहे. ते एक निमित्त आहे आणि तिथून आम्ही दोघं आता भावांसारखे आहोत. काही असेल तरी आमचे घरगुती रिलेशन आहेत, त्यांनी सेवा करतात. आमचा थोडासा हातभार लागतो, मी काय मोठा नाही आहे, फक्त छोटासा एक खारीचा वाटा आपल्याकडून होत आहे आणि याचा मला आनंद आहे. कारण का महाराजांच्या चरणी माझी सेवा होती आहे, त्यापेक्षा मोठं काय आहे. हां, ते तिथून 300 किलोमीटरवरून एवढ्या लोकांची भूक भागवतात, त्यात थोडंसं खारीचा वाटा म्हणून मी त्यांना हातभार लावतो. अशी सेवा त्यांच्या हातून घडो ही महाराजांच्या चरणी आणि बाबांच्या चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. अतिशय सुंदर उपक्रम या ठिकाणी दिपक आप्पा वायकर हे राबवत आहेत. मागील मला वाटतं साधारणपणे 15 वर्षे,
21 वर्ष.
21 वर्ष झाले, मागील 21 वर्ष झाले त्यांनी या ठिकाणी हा उपक्रम चालू केलेला आहे. तर आपण पाहू शकता आप्पांचं वय अजून लहान आहे, पण त्यांच्या धार्मिक क्षेत्रामध्ये त्यांचे कार्य उल्लेखनीय आहे असं आताच सर्वांच्या बोलण्यातूनच आपल्याला स्पष्ट दिसून आलेलं आहे. तर शेवटचा प्रश्न अजून एकदा, ही संकल्पना जी आपण चालू केली, पुढच्या वर्षीची रूपरेषा काय असणार आहे?
माझं वय लहान नाही आहे, 52 वय आहे. महाराजांनी व्यवस्थित ठेवले आणि पुढच्या वर्षी असं नाही, जोवर आहे तोचपर्यंत ही सेवा अशीच घडो.
स्वामी घडवतील पुढच्या वर्षी काय करतो ते सगळे स्वामी.
स्वामींचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.
माझ्या वयाचे ते 35-36चे वाढतात, पण त्यांचं वय आहे 52. स्वामी समर्थांच्या आशीर्वादानं आपण कायम 52 वर्षाचेच राहो असं सदिच्छा व्यक्त करतो आणि स्वामी समर्थांचा आशीर्वाद सदैव तुमच्या व तुमच्या परिवाराच्या पाठीशी राहो. आणि हे तुम्ही जो समाजसेवेचा वसा हाती घेतलेला आहे हा अखंडपणे असंच चालू राहो ही स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना करतो आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. हो चला पुढे घेऊन निघून तिथे.
ये रे बा.